नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आजपासून पुन्हा एकदा विदर्भ, मराठवाडा तसेच कोकणपट्टी या भागामध्ये पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत की राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये आज पावसाची शक्यता असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आताच आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज जर आपण या ठिकाणी दुपारनंतर जर विचार केला तर आपण स्क्रीनवरती जसं की बघू शकताय, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण भागामध्ये पावसाची संततधार पाहायला मिळते. तसेच कोकणपट्टीमध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आज मराठवाड्यामध्ये देखील पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतो. आपण स्क्रीनवरती बघू शकताय, नांदेड, परभणी, हिंगोली तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये आपला मध्यम ते हलक्या तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा देखील पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. एकंदरीत मराठवाड्याचा जर आजचा विचार केला तर आज मराठवाड्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत पाहायला मिळणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. पुणे, नगर, दौंड, करमाळा, जामखेड या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. इंदापूर, बारामती, पंढरपूर, सोलापूर या भागामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील आज आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच नाशिक, इगतपुरी, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या ठिकाणी धुळे या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा अधिक आपल्याला पाहायला मिळत आहे. तसंच विदर्भामध्ये देखील मित्रांनो कालच्या तुलनेमध्ये आज आपल्याला पाऊस वाढताना पाहायला मिळतोय. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. अकोला, कारंजा, अमरावती, यवतमाळ या ठिकाणी पुसद या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस आहे. तसेच परतूर या भागामध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस हा काही ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर आज पुन्हा एकदा कोकणपट्टी, मुंबई तसेच नाशिक या ठिकाणी विदर्भ, मराठवाडा या संपूर्णच भागामध्ये मध्यम हलका तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.